नमस्कार. आमची गाई येली बघा रात्री रात्री 10 वाजता. मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये म्हणलं होतं खुरपणी आणि लग्न आणि गाईचं संगच होतंय काय नाही, आणि तसंच झालं. दिवसा लग्न झालं बघा आणि संध्याकाळी त्यासाठी गाई गाई लवकर आलो घरी आणि रात्रीची 10 वाजताच गाई येली. तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेराने. काय झालं हो आपल्या गाईला?
कारवड झाली, कारवड.
कालवड झाली आपल्या गाईला. पहिले किती गोरे झाले सगळे?
चार.
4 गोरे झाले आणि 4 गोऱ्यांच्या नंतर ही पहिल्यांदा ही कालवड झाली बघा. आणि रात्रभर तर उभीच राहत नव्हती का हो?
सकाळी उभी राहायला लागली.
हां, इतकी गारठली ना ती, त्याच्यामुळे रात्रीची उभीच नाही राहिली. मग सकाळी उभी केली आम्ही तिला. रात्री तसंच तिचे गाई बसली होती खाली आणि तसंच तिला पाजलं दूध. मग सकाळी राहिली उभी. आमची गाई लई गरीब आहे. आम्ही सकाळी दूध काढले बरं का तिचं. वासरू बघा गाईचं किती छान तांबडे तांबडे झाले, तिचं डोकं तांबडे. त्याला उभं राहायला यायला लागले आत्ताशी ऊन पडल्याच्या नंतर, कारण की ना लई थंडी पडली होती त्याच्यामुळं. आणि नेमकं रात्रीचं थंडीत झालं.
दूध तू काढते का मी काढू?
मी काढते. दूध काढायचं काय अवघड आहे.
जाऊ दे, नंतर काढ. मी काढतो.
ना, आज काढा तुम्ही. सकाळी काही काढलं होतं पण ते वासराला काय एवढं संपलंच नाही, त्या कासात तसं दूध राहिले सडात तिच्या, त्याच्यामुळे थोडं काढावं लागेल.
धुवायची तिला अजून.
हा ना, धुवायची लई घाण झाली आता. आज धुवून काढू तिला. बाजरी शिजवून घातली.
गुळ टाकला होता का?
गुळ पण टाकला. गुळ कशासाठी टाकतात?
दूध वाढायला.
गुळ अजून
अजून घाण निघते पोटातली तिच्या.
हा नाही, गुळ टाकला आता. आता किती दिवस बाजरी शिजवून घालायची तिला?
10 दिवस.
10 दिवस. सकाळची शिजवायची ती संध्याकाळी द्यायची आहे ना? संध्याकाळी शिजवायची ती सकाळी द्यायची. आमच्या गाईचे 5 येतं झाले बरं का. लवकर लवकर गाभण राहत नाही ती, 2-2 वर्षाचं अंतर येते.
दूध देते कवर.
हा, दूध कवर देती, 12 महिने म्हणलं तरी दूध देते.
आणि कोणाला काढून देते?
कोणाला पण, कुणी या त्याच्या कासात हात घाला, दूध काढा, त्याचं काय नाही. लय गरीब गाई दिसायला दिसती ती लांब शिंगाची खिलारी, पण गाई लय गरीब आहे. गावरान गाई आहे आमची. एकच गाई आहे आम्हाला. होत्या पहिले आम्हाला गुरं 2-3, म्हैस होती, जरशा गाया होत्या, पण रानातली कामं आहेत ना त्याच्यामुळं आम्ही नाही ठेवली गुरं. गुरांची लय आबळ होती, मग इकडचं बघावं का तिकडचं, पोरं जातात शाळेत, मग ते राहतं तसंच. त्याच्यामुळे आपली एक बरी दारात गावरान गाई चांगली असती. आणि मला आहे ना कालवडीची लय हौस होती, आणि कारण ही गाई जशी घेतली ना त्या गाईला नुसती गोरेच होत्या, एकदा बी कालवड झाली नाही. पहिल्यांदा कालवड झाली, आता ही पण ठेवणार मी.
10 वर्षाची गाय झाली की.
हा, गाई 10 वर्षात झाली.
ये ना तू धुवायला का? तुझ जीव येतो काय?
हम्म.
का येत नाही? धुता येत नाही.
नाही.
मग कुठे आपला दुसरा?
मला काय माहिती.
गरमी होती तर तू बसते.
ते वासरू कुठं चाललंय बघ.
अति भिजन. ए चिंगे भिजन ना.
गरम पाणी कोमाट.
हाय पण ती भिजन ना, ती बारीक आहे.
चिंगी भिजे ना चिंगी. चिंगी.
चिंगी भिजन ना चिंगी.
तिचं नाव चिंगी ठेवा.
चिंगे कसं उठता येत नव्हतं, आता लय तुरु तुरु पळायला येतंय. बस.
चिंगी येते चिंगी.
ब्रश कुठे आपला?
आता हा उद्या बी धावा लागेल मला 2-3 दिवस.
रोज जावं लागते, रोज गाण होती. आता दोन पडलंय आलो
हम्म.
2-4 दिवस.
ते शेपूट ओढलं का?
ती तिथे घालू आंघोळ.
हा.
तिथे घालून धुवून.
मग त्याला काय झालं?
ती किती शांत बसले बघ आता.
गरम पाणी गरम.
आपलं हिटरचं पाणी आणलं जाम त्याला गरम धुवायला. आता थंडीचे दिवस आहे ना, मग गार पाण्याने धुतल्यावर काकडन म्हणून.
ती किती शांत बसली बघ.
ते बस शांत, त्याला माहिती आहे त्याच्या मम्मीला आंघोळ घालत्यात.
त्याला काय माहिती आंघोळ आंघोळ म्हणजे काय असतं.
त्याला नाही माहित, पण दिसतंय ना पाणी होती ते.
आणि ते पाणी म्हणजे तरी माहिती असं का त्याला? कालच झालं ना ते. ते बी रात्रीचं.
रात्रीच झालेली.
हा, काय नसत माहित आहे.
आजच झालंय, दिवसाचं बी नाही ते.
एक दिवसाचं नाही झालं, रातच्या 10 वाजता एक दिवसाचं आहे.
मग.
घाण भरून घेतलं सगळं.
हा ना, लय भरली ती. पहिली काय धुवायची अशी प्रश्न नसते ना दूध.
शेती नारळाचा.
नारळाच्या शेंडी काठ्या काठ्या आहे ना, काठी धुवायची.
हम्म.
उठले उठले उठलं. उठता बी आहे ना.
उठता येईना जरा.
घसरतोय पाय त्याचा.
रातभर ते उठलंच नव्हतं, बसूनच होतं, बसूनच दूध पिलं ती गाय.
तिला माहित सुद्धा नाही काय गेलेली, माहिती का ग?
आणि
रात
नव्हतं माहिती.
त्याला दूध पिता येणार रात्री.
हा.
मग गाय खाली बसली, मग पिलं ते खाली बसले बसले.
ही गाई आहे का उभीच होती आणि नाही याला दूध उठता येणार ना, मग ही खाली बसली आणि मग त्याला दूध पिता आलं. मी म्हणलं फेगडं बिगडं झालंय काय वाचतो बाई, काय झालं काय नाही, उठता येईना. रात्रभर उठलं नाही, सकाळी उठलं नाही. आणि मग सकाळी दूध पाजलं त्याला, मग उभा ठेवला गडीवर, मग राहिलं लागलं मग चलाय.
मग पळायलाच लागलं इकडून तिकडून.
हम्म.
पण एवढी नाही घाण झाली अहो.
हम्म.
है ना?
बरंच नाही एवढी.
चिंगी संग खेळती काय तू?
हा.
हा.
पिल्लू आहे, पिल्लू.
ती ही जानू, ही चिंगी. मनू कुठे गेली? मनू गेली घरात ना?
हा.
हा, तीन तीन पुरी आहेत बघा आता आमच्याकडे. <laughs> आधी एकच होती सगळ्यात, आता तीन तीन झाल्या. ही चिंगीचं डोकं लय मला लयच आवडतंय, कपाळ लयच तांबूस तांबूस झाले.
हरणी, हरणी नाव ठेव नाही का?
हरणी ना? हा, कशी दिसायला एकच नंबर झाली हो. गाय धुतली बघा, तिकडे बांधली.
पहिल्यांदा कालवड झाली.
पहिल्यांदा झाली आहे ना?
हा.
पहिल्यांदा कालवड झाली बघा. कशी आहे पण कालवड आपली तर नाही तर तसंच आहे, कालवडी होतच नाहीत का हो पहिल्यापासून पटकन?
हम्म.
गोरेच होत्यात. आणि आमची जानू पण आहे ना, जानूला किती भाऊ आहे सांगू का? म्हणजे जानूला ना आत्या पण नाही आहे, चुलत नाही, सखी नाही. आणि त्याच्यामुळे आणि तिला ना तिच्या आजोबांना आणि चुलत आजोबांना पोरच आहेत बघा. म्हणजे आम्ही तिघंजणं ज्या आणि आमच्या चुलत सासऱ्यांना दोन मुलं अशी, आणि त्यांच्या सगळ्यांच्यात ही जानू एकटीच आहे. आम्ही आमच्या तिघांना त्या दोघींना दोन दोन मुलं, मला एक मुलगा आणि एक मुलगी. आणि आता ते वर आहे ना, त्यांना पण चुलत सासरे त्यांच्या मुलाला पण मुलगाच. ही जानू आमच्या सगळ्यांच्यात एकटीच आहे, त्याच्यामुळे लाडूबाई आहे बघा. पण आता आम्हाला चिंगी पण झाली. <laughs> चिंगी.
आधी ती छकुली पण आहे.
छकुली पण आहे, हा, आपली मनू पण आहे.
म्हणून नाही म्हणायचं तिला.
मग?
तर आमच्या आवरून घे तिथे झाडू मारा, इथे खराट्याने
छकुली म्हणायचं.
खराटे.
वाळत नाही. चल.
ऊन लय झालंय आता.
जेवायची मला भूक लागली, चला.
लग्नाचं धुणं ते न अजून लय राहिलं. तुम्हाला काय नाही तुमची कामं.
अरे भूक लागली, चला.
<laughs> मग नमस्कार करा, बाय बाय करा आता सगळ्यांना.
नमस्कार, बाय बाय, टाटा.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आता.
चला.